आरोग्यमंत्री तानाजी सावंत शिवसेनेचे, फायनान्स मिनिस्टर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, दुसरे उपमुख्यमंत्री भाजपचे देवेंद्र फडणवीस आणि पुन्हा मुख्यमंत्री, या सगळ्यांवरती कारवाई व्हावी किंवा यांच्या सगळ्यांकडनं तुम्हाला हीच अपेक्षा आहे का? आणि मुख्यत्वे याच्यातला मुख्य लाभार्थी कोण आहे की जो या पैशाचा वापर निवडणुकीसाठी करणार आहे?
आरोग्य मंत्रालय याच्यासाठी मुख्य लाभार्थी आहेत. आता त्यांच्याकडे हा पैसा नाही तर जर काय आला असेल तर त्यांनी कोणाकोणाला दिलंय हे आपल्याला सांगता येणार नाही, पण सत्तेत जे कोणी असतील ज्यांना लढायचे त्यांनाच कदाचित याचा आर्थिक लाभ झाला असावा असं म्हणतात. त्यामुळेच तर यांना एक कुठेतरी आत्मविश्वास आहे की आम्ही काही झालो तर निवडून येणार, कारण की यांच्याकडे पैसा असावा असं वाटतंय. आता ह्याच्यामध्ये एक स्टेटमेंट तुम्ही तानाजी सावंत साहेबांचं जर ऐकलं असेल तर अख्खा महाराष्ट्र भिकारी झाला तरी चालेल पण मी भिकारी होणार नाही असं त्यांनी सांगितलं होतं. आणि 6,500 कोटीचा घोटाळा तुम्ही करताय म्हणजे तुम्ही कुठेतरी सिद्ध करताय की तुम्ही तुमची आर्थिक पोळी भाजून घेताय पण महाराष्ट्राला तिथं खऱ्या अर्थाने भिकारी करताय. त्यामुळे ह्याला ते तर जबाबदार आहेच. आणि ह्या फाईलची मुवमेंट जिथून कुठून झाली तिथं आपल्याला खोलात जाऊन कोर्टाने त्याच्याबद्दलचे आदेश द्यावेत. आम्ही पत्र देऊ, पण आमच्या पत्राकडे हे दुर्लक्ष करणार आहेत, पण तरीसुद्धा कोर्टाच्या माध्यमातून हे टेंडर आम्ही कॅन्सल करू आणि पारदर्शक पद्धतीने हे टेंडर पुढे यावं यासाठी आपल्याला काय काय करता येईल हे थोडंसं बघू. गेल्या वेळेस जे टेंडर स्वच्छतेचं 650 कोटीचं काढलं ते आम्हाला कळालं, मग संजय राऊत साहेबांनी तो विषय घेतला, आम्ही अधिवेशनामध्ये तो मांडला आणि मग काही लोक कोर्टात गेल्यानंतर ते टेंडर कॅन्सल करण्यात आलं. आता ही गोष्ट इतकी लपून छपून सुरू होती, ते मग आता कुठे ते कळल्यानंतर याच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे आणि टेंडर कॅन्सल झालंच पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
तानाजी सावंत यांच्या राजीनाम्याची मागणी करताय का?
100% त्यांनी राजीनामा द्यावा. तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राला भिकारी करायला चाललेला आहात. तुम्ही हॉस्पिटलला पैसे वेळेवर देत नाहीत. जिथं कुठं तिथं लहान बालकं वारली तिथं जे काय अपग्रेडेशन करायला पाहिजे होतं ते अपग्रेडेशन अजून तुमच्याकडे झालेलं नाही. टोटल जर आपण बघितलं तर त्या अपग्रेडेशनला 2000 कोटी लागणार होते, पण हे मग्न कशामध्ये आहे तर 6,500 कोटी रुपये खायला. त्यामुळे तुमच्यात जर हिंमत असेल तानाजी सावंत साहेब, या फाईलच्या बद्दल आपण समोरासमोर येऊ. तुम्हाला 5 दिवस देतो. तुम्ही तर मंत्री आहात, तुमच्याकडे अधिकारी आहेत, तुमच्याकडे सगळे लोक आहेत. माझा चॅलेंज तुम्हाला आहे, मी हे सिद्ध करत आहे की तुम्ही 6,500 कोटीच्या ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आणि तुम्हाला जर सिद्ध करायचं असेल नाही झाला तर समोरासमोर ठिकाण तुम्ही निवडा, मैदान तुम्ही ठरवा, लढायला आम्ही तयार आहोत आणि तिथं मग होऊ द्या समोरासमोर, मग बघूया कोण खरं आणि कोण खोटं.
हा खेकडा कशाचं कुणाचं प्रतीक आहे?
खेकडा जर आपण बघितलं तर पोखरण्याचं एक प्रतीक आहे. आज आरोग्य विभाग हा खेकडा पोखरतोय असं आमचं मत आहे. जसं जमीन पोखरतो तसा हा खेकडा वेळ येईल तसा बाहेर येतो आणि तो पोखरतो. त्यामुळे आरोग्य विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेले आहेत. त्याच्याबरोबर जे महात्मा फुले जीवनदायी योजना आहे, त्याच्यामध्ये सुद्धा असं म्हणलं जातं, त्याचे पुरावे आमच्याकडे नाही आहेत, पण जे काय आम्हाला ऐकू येतं, नवीन एखादं हॉस्पिटल योजनेमध्ये घ्यायचं असेल तर 40 लाख रुपये घेतले जातात आणि पेमेंट जर काढायचं असेल तर प्रत्येक पेमेंटला 10% घेतले जातात. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार इथं चालल्यामुळे खऱ्या अर्थाने खेकडा या विभागाला पोखरतोय. तो खेकडा म्हणजे व्यक्ती म्हणून मी म्हणत नाही, पण विचार म्हणून म्हणतोय. पण हे दलाली सरकार आहे आणि दलाली किती, तर कर्नाटकामध्ये भाजपचं सरकार 30% दलाली घेत होतं, महाराष्ट्रामध्ये हे सरकार आणि हे नेते 100-100% दलाली कुठेतरी घेत आहेत, असं आमचं स्पष्ट मत आहे.